काला घोडा फेस्टिवलच्या इथून निघालो आहोत. प्रणवने माझ्या चप्पलवर पाय दिला आणि आता आम्ही चाललो चौपाटीला. ऍक्च्युली प्लॅन तोच होता चौपाटीचा, पण मध्येच प्लॅन चेंज झाला म्हणून आम्ही काला घोडा फेस्टिवलला आलो आणि आता आम्ही चाललो आहोत चौपाटीला. तर हे छोट्यांना एन्जॉय करायला. सो चला माझ्याबरोबर, आम्ही काय काय मजा करतो ते तुम्हाला दाखवतो. सो
अरविंद जी
बाय बाय. वा, स्नेकचा डोर केलाय, खूप सुंदर वाटतंय नाही? मस्त वाटत. अच्छा, ऍक्च्युली आहे ना, आम्हाला इथे टॅक्सी नाही मिळत आहे. टॅक्सीवाले आहेत ना टू हंड्रेड रुपीज मागतात. आम्ही मुंबईचे आहोत, मुंबईच्या लोकांकडनं एवढे पैसे मागणार तर कसं चालणार? त्यांना वाटलं की आम्ही बाहेरून आलेलो आहोत. सो आम्ही दोनशे दोनशे रुपये नाही दिले. नेक्स्ट टाइम तर आता मी तर व्हिडिओ स्टार्ट करणार आहे, कारण की असं मुंबईच्या लोकांना असं कसं फसवू शकतात लोक. ॲक्च्युली सी एस टी साईडला हेच चालू असतं की डायरेक्ट सुंदर केलंय डेकोरेट. जर तुम्ही सी एस टी साईडला वगैरे आलात ना तर सरळ बोलायचं मीटरने जायचंय आम्हाला, कारण की ते खूप फसवतात लोक, टॅक्सीवाले स्पेशली. त्यापेक्षा ओला उबर परवडतील, पण ते टॅक्सीवाले नाही. ॲक्च्युली मी तर खूप भडकते या गोष्टीवर ना, सॉरी. बाय.
आल्या.
पण मरीन ड्राईव्हची ती मजा नाहीये.
खुद नहीं खुदवा नहीं रहे
खाली है अंडरग्राउंड.
ऊपर गए.
हा, मेट्रो नाहीये, रोड आहे.
अरे वाह.
पूर्ण सगळीकडे खोदून ठेवलंय.
हॅलो, फॅन बघ, फॅन बघ. आहे का फॅन?
<laughs> आमची श्वांशाला भूक लागली.
पण दिले.
सो हे आहे मरीन ड्राईव्ह. नाही, चर्नी रोडला पोचलो आम्ही, पण जी चर्नी रोडची मजा होती ना ती सगळी गेली आहे. आपल्या वेळेला किती मस्त होतं ना इथे, बीच होता. आम्ही आता चाललो आहोत चर्नी रोड ब्रिजवर, गिरगाव चौपाटी. आम्ही आलो आहोत गिरगाव चौपाटीला. Let's go ना प्रणव. खाऊवाला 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 खाऊवाला.
मला म्हणता ना.
हा पिझ्झा खायला पिझ्झा दे.
आम्ही आलो आहोत चौपाटीला.
हे घे, हे घे.
हम्म. ए रोहित दादा,
हा हे तुम्ही हे खा पण तू खा तू.
स्वांशाचा पिझ्झा नाही, प्रणवने पिझ्झा मागवलाय.
हा हा बस इथे बस तू.
पिझ्झा
हा, बस का.
अजून काय सांगू?
ना, थोड्या वेळाने जाऊया ना.
पैसा दे तो थोड़ा देर भाई चलेगा.
आता
स्वप्नील काका ते बघ.
मी असताना पोटात असताना आली, नंतर हीच लोक आली.
ही पोटात असताना आलेलो.
हा,
कसं वाटलं काला घोडाला जाऊन?
त्यापेक्षा चौपाटी जाऊन खेळलो असतो.
तुला आवडलं काला घोडा?
होतं चांगला, पण कधी चालू झाला कधी संपला कळलंच नाही.
दादा पाय
खूप गर्दी होती.
पहिला पहिलं वाला ते हे होतं माहितीये, डस्टबिन आणि
हा, गर्दीच्या
काय सबवे
दादा दादा दु-
आता ना
काय कैरी ऑइल वाली खटी मिठी कैरी.
दादा तो दुसऱ्या दु- दुसरा माचीसवाला तर दादा बोल.
हे तुला कधी पाहिजे ना?
लाल वाली.
मसाला टाकायचा ताई? प्लेन एरोप्लेन.
किती?
वीस वीसला एक, पन्नासला तीन. शेंगा वगैरे खायचे तर शेंगा पण आहेत, चिंच पाहिजे चिंच.
वीस रुपये.
थांब ना.
सुट्टी सुट्टी माझ्याकडे आहे.
नको ना.
सुट्टी आहे तुझ्याकडे? नको रे तुझी सुट्टी मला.
हा हा,
Thank you.
हा कॅशियर आहे.
जास्तच पैसे. तू दाखव रे कॉर्न वाले.
हा कोणाला नाही.
स्वांशा बघते आम्ही काय काय खातोय ते.
<laughs> चीज टाकलं तिने.
चीज खाते ती,
चीजच खाते.
तिला आवडते चीज.
तिला झालेलं ते अशी वाकून तिकडून बघते.
नको ते खाऊन दे.
मका कोण खात?
हा हे घे.
नाही, तिखट आहे नाही, आंबट आहे ना, चिकट आहे.
त्याकडे छान होती.
पोपो पोपो मला पकड. हे बघ, पकड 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 पकड. मी जातो. पया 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 पया, पकडा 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 पकडा. ये, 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 ये.
हा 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 पकड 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 पगला पगला मला पकड.
<laughs>
आयशीला व्हिडिओ
आजी आहे ना.
ते खाली असणार. स्वांशाची मस्ती बघा. हा दमला बाबा, पण स्वांशा नाही दमली. ए एवढं का आणलंय? ए स्वांशाला पकड. तर शेवपुरी आणले दादूने.
त्यांनी शेवपुरी
कुठे दादा?
आम्ही पाणीपुरी खायला जाणार होतो. <laughs> उडव प्रणव. सो हे प्रणवने काहीतरी आणलंय. ए स्वांशा,
स्वांशा ती बघ, मम्मा बोलवते.
स्वांशा
स्वांशा स्वांशा बाबा
छी. तिकड तो बघ. आम्ही आलोय चौपाटीला. एवढी गर्दी नाही वाटली आज. वाजले किती आहेत? पाणीपुरी पाणीपुरी. हे बाई इथे खायची की इथे? आम्ही इथे पाणीपुरी खायला आलो. पाणीपुरी
काढू
आ, पाणीपुरी खातोय.
पोटॅटो डिश नाही आहे.
मग आता देईल ना तुला पाणीपुरी.
हा, मी पाणीपुरी खाल्ली.
काय चक्कर
पोटॅटो डिश आहे.
कुठे तुम्हाला नाही देत आहे?
चालू आहे का दादा? चालू आहे.
पाणीपुरी हो गया.
प्रणव खाणार?
पावभाजी खाईन. फ्रेंच फ्राईज भेटते तिथे.
पाणीपुरी खायची तर
फ्रेंच फ्राईज.
जा घरी जाऊन खाईल का?
हा, फ्रेंच फ्राईज इथे भेटतात.
मोमोज लड़कियों पहिली पसंत मोमोज.
साधा फ्रेंच फ्राईज एकदम.
मला
और एक
एकदम प्लेन है, उसमें कुछ दे, अ, मसाला बिसाला कुछ नहीं.
मोमोज नाही, मोमोज नाही. मग
तर आम्ही पोटॅटो ट्विस्टर खातोय, One of my favourite.
काय खाता? potato twister दो कर.
दोन देव घे मग पोटॅटो ट्विस्टर.
दुसरा कोणता सॉस आहे?
इसी में रख दो भैया.
हा,
आता घेऊया आणि तिकडे जाऊया पहिला.
तर जेवायचं पण आहे.
सांचा.
सो ही आहे गिरगाव चौपाटीची खाऊ गल्ली. इथे खूप व्हरायटीज मिळतात. जेव्हा आम्हाला जेवायचं नसेल ना घरी, तर आम्ही इथे येतो चटर पटर खायला.
चायनीज क्या चाहिए?
सब मोमोज ही खाते हैं क्या?
इधर सब चटर पटर खाते हैं. आणि नंतर आम्ही लास्टला गोला खाणार आहे, गोला. नाही आहे इथे. रवीनाला मोमोज खायचे होते, पण तिला काय मिळाले नाहीत. दोनच शॉप आहेत. कैरी खूप खाल्ली आहे, कैरी, कैरीचे पडणं. तर अ, इथे नव्हते, तर आम्ही परत चाललोय जिकडनं आम्ही पोटॅटो ट्विस्टर घेतलाय ना तिथे. आणि खाऊ गल्ली आहे, चौपाटीची खाऊ गल्ली.
काय ते बघ, काय तू बघ काय घेते, बाप रे.
तेव्हा काय आहे रवीनाकडे?
हा
ट्विस्टर.
ते बघ कशी बघते.
ए, अजून एक आहे हा.
हे प्रणवच आहे.
माझं आहे.
हा,
आता घेऊया आणि तिकडे जाऊया पहिला.
तर जेवायचं पण आहे.
ए बोक्या, माझ्या बोका, कुठे फिरतोय रे तू? कुठे फिरतोय? हे बघ मम्मा बघ. हे हाय हाय, मम्माकडे बघ लवकर. ते बघ बाबा उडवतोय.
हे घे पन्नास, हे उडव.
<laughs> तेव्हा दादू बघ, ए दादू बरोबर ना फुगवत.
दादू जास्त अरे काय करतो दादू?
<laughs>
दादूच्या तोंडाला मसाला लागलाय मसाला.
हा, कुठे गेले?
चप्पल ती चपलेला हे करा.
पकडा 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 पकडा. कोणाला
क्या पकड रहे हो?
दादूला सांग, दादूला सांग.
असं हलव हलव त्याच्यामध्ये.
फॅमिली, हे बघा आमचे फॅमिली.
सुनिए ना, तब तक एक पानी का बॉटल दीजिए मीडियम.
एक कोल्ड्रिंक आहे का विचार ना.
और कोल्ड ड्रिंक है?
Cold drink Pepsi, seven up, Mirinda.
ठीक है, Pepsi seven Pepsi.
Pepsi Pepsi. ये हाय,
हे बघ, हे घे इकडे,
आम्ही भूक लागली आहे, भूक. आम्ही बघा सगळे कसे बसलेत एकत्र.
मेरे को आना पड़ेगा.
एक फोटो घेऊ का?
हे घे, हे घे स्वान.
काय झालं? काय काय बोलला?
ते काय प- हे उडवायचं.
हा ते उडा देणार.
स्वांशा, स्वांशा बे स्वांशा.
हे अय्यो, कुठे गेला?
एवढं पाणी गार कशाला घेतो?
गावात नशीब तो अडकला इकडे.
या मला थोडंफार काहीतरी करायला.
हम्म. गर गरमीतली आहे ती, तिला नाही लागत एसी.
आपली ती चटई आणून याच्यावर ठेवायला पाहिजे.
हम्म.
एवढाच बाकी होत.
तर आम्ही पावभाजी मागवली आहे, चीज पावभाजी, प्रणवची स्पेशल.
साधी परोही तुझ्या ते हे ना वाकडा होईल आणि ते पडेल हा भाजी.
अजून आमचं आलं नाही.
आणि आम्ही अजून वेट करतोय कारण की आम्ही शेजवान नूडल्स मागवले ना. स्वांशा, स्वांशा जेव्हा पोटात होती ना तेव्हा आम्ही आलेलो. मस्त. आणि आम्हाला ते आहे ना चव सुटलेली, आता स्वांशाला चव सुटते.
रवीना, यातलं एक एक घ्या. हा पाव मागवतोय.
अरे खा खा तू खा.
अगं घे ना,
आणि स्वांशा आमची भेळ खाते.
एक एक घ्या ना.
एक तवा पुला सांगू पाहिजे एक्स्ट्रा?
हा. आम्ही वाट बघतोय आमची प्लेट कधी येते.
चार पाव सांगून ठेवू का त्याला?
ते आम्ही नूडल्स सांगितले, शेजवान नूडल्स.
ए रवीना, घे असलं घे.
अगं नाही नाही, खा खा.
अगं घ्या, अगं मागवतोय, घे.
नाही, नको नको, आम्ही टेस्ट खूप चांगली आहे. कशी आहे टेस्ट?
तिला लावून दे ना ग.
नक्की ट्राय करा. अरे मेरी सासू माँ मुझे खिला रही है
अरे बापरे.
यार.
ही गरीब बघ.
हो, सासू माँ का प्यार.
ती बघ, ती बघ, ती ती भरवते बघ लगेच बाबाला.
हा, आणि या बाबाला भरवते.
बाबा कुस्ती.
रवीना दास.
घे. आणि इथे रवीनाला पण मावशी भरवते रवीनाची. इधर प्यार बांट रहे हम लोग, प्यार. आणि ये तो इसको किसी ने खिलाया भी नहीं.
बघितलं देते का
मैं अपना ही खा रहा हूँ बाबा.
ए, बघ, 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 बघा आता स्वांशा बघा.
दादू को दादू को खिला रही है.
हा चार पाव घे.
ए
अजून खडा पाव भाजी पाहिजे.
दादू
दादू को खिला रही है, ये देखो मासी.
हे पकड आहे तिकडे
मासी दादी को खिला रही है.
आजी
तू का नाही सोना?
ओके.
मला बस झालं.
प्लेट प्लास्टिकच्या आहेत.
हो.
मी भरू तुला? मी
मला त्या ही ही स्वप्नीलची फेवरेट खडा पावभाजी. ये देखो प्यार बाट रहे प्यार.
पण मला हे खायला भेटणार की नाही माहित.
ऍक्च्युली आमची फॅमिलीच अशी आहे.
तरी अर्धे मेंबर आज आमचे आले नाही.
त्यांना मिस करतोय भांडूपवाले.
हा ये ना मिस.
आमचे भांडूपचे मेंबर नाही आले.
हे घे.
हा
तुमच्या येईपर्यंत पकडा येईल खडा.
तिला घे दोघांना, तुमच्या हिला घ्या.
फुल डिश आहे फुल.
सगळे आता पोट भरलाय खाऊन. <laughs>
गोळा खायचे गोळा गोळा
गोळा खायचा आहे ना अजून.
चप्पल दे रे.
हा गोळा स्टील.
आणि हे बघा खाऊन कंटाळा. कर मावशी बा फोटोशूट करते.
अरे वा वा, यम्मी यम्मी
<laughs>
यमी यमी.
आपली बाय.
बघा रवी.
अरे वा वा, ए सोन्या, ए बबल्या,
ये हमारे फोटोग्राफर फोटोग्राफर.
ए बबल्या.
पीछे वाले को झूठ इधर फोटोग्राफी.
चल.
बहिणींचा फोटोशूट चाललंय काय?
अरे काय करताय?
अरे मावशी चढून दाखव, मावशी तू चढून दाखव.
अरे हे बघ म्हणे असं आहे बघ.
चलो बैठो.
मग
हा ए मावशी बघ च- चढते कशी. आमचा फोटोग्राफर आला इथे.
आपला बाबू नाही ना चढला.
नाही मग मावशी कशी? हा
हळू रे.
हा हे बघ हे बघ घरी जाऊन दा.
असं तर कोण पण करेल.
हा हो चाल.
<laughs> आज मावशी यंग झाली आहे. चढून दाखव.
मला इथे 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 जा, वरती कर हात, हात हात वरती कर.
नाही, त्याने नीट नाही पकडलंय.
चल.
तर आता आम्ही चाललो आहोत गोळा खायला.
गोळा खायला. कधीपासून त्याची वाट बघतोय आम्ही गोळा खायची.
ये ऍक्च्युली आम्ही चौपाटीवर येतो तर त्याच्यासाठी येतो स्पेशली, कारण की इथे कुठे आमच्या इथे गोळा मिळतच नाही, म्हणजे तशा प्रकारचा नाही मिळत.
आणि आम्ही दरवेळी येतो तर तिथेच खातो.
येस, ती जागा पण तुम्हाला दाखवतो. चलो, काय माहिती.
हा फेमस आहे, हा वाला फेमस आहे.
तुम्ही फे हा हा फेमस आहे. इथे गोळा खूप चांगला मिळतो, नक्की ट्राय करा. व्हरायटीज पण आहेत तुम्हाला.
अजून अल्पिता की आता पन्ना होती, अल्पिता की आता पन्ना होती.
हा,
अच्छा वो यमराज फिफ्टी पर्सेंट.
जवान स्टॉल, इथे गोळा खूप छान मिळतो, तर इकडेच येऊन खावा नक्की. मेनूज दाखवते.
नो नो
कालागट्टा, ऑरेंज, कच्ची कैरी you want, mix, lemon, mango, pineapple, raspberry, blueberry, litchi, खूप फ्लेवर्स आहेत.
ये I want
आईस्क्रीम,
ice ice
मलाई गोला पण आहे, तो पण छान लागतो. आईस्क्रीम शेक आहे, पण आम्ही गोळाच खाणार आहे.
rose raspberry
काल तुला काय पाहिजे?
आणि फालुदा पण आहे. मला ब्राउनी शेक खायचंय.
आला वन नाईन्टी मिक्स
टँगी आणि स्वीट
तू काय खाणार आहेस प्रणव?
मिक्स
तू काय खाणार आहेस?
तू कच्ची कैरी का?
तू काय खाणार आहेस?
मिक्स.
अल्पिता देते, अल्पिता.
हा, मी देते.
आज अल्पिता देते.
हा, मी देते.
शाही
मी ब्लॅक कालाकट्टा आणि ब्लूबेरी खाणार आहे आणि रवीना पण सेम खाणार आहे.
मिक्स.
छान लागतो तो. What you want?
मला चॉकलेट ब्राउनी विथ कोन.
कहाँ से आते?
Chocolate brownie.
<laughs> त्याला मिक्स हवाय. आम्ही गोळा खाणार आहे. हा हा, काय काय स्वांशा, तू काय खाणार आहेस?
अरे जाना सांग ना पहिला त्यांना.
अंकल, अ, एक अ, काला खट्टा और ब्लूबेरी मिक्स चाहिए. ऑर्डर आपको किसको?
काला ब्लूबेरी मिक्स लाओ और
दो काला और ब्लूबेरी मिक्स चाहिए. हाँ, दो.
दो लाओ काला ब्लूबेरी.
और दो मिक्स चाहिए.
ले लो, दोनों हो गया आपका.
हाँ, दो मिक्स चाहिए. और काय है आपल्या?
माऊली का मलाई मलाई घे कुल्फी.
दो मिक्स हो गया आपका, और बोलो क्या दिए?
अ, मलाई ए विडे.
हे मिक्स आमचं ब्लूबेरी काला काट.
मला खट्टा आणि ब्लूबेरी.
आणि हे दोन मिक्स कोणाचे आहेत?
हे मिक्स आमच्या.
आणि मावशीचं काय आहे?
दो मिक्स हो गया.
आईला मलाई कुल्फी.
हे घे पन्या.
दादा, हे घे.
हे आमचा व्हिडिओ काढ.
मला मला घेऊ दे, मी कुठे व्हिडिओ काढू?
हा मग काढ ना.
चालू करू?
ए, यांचा मिक्स आहे सर्व.
नका मम्मी भरू दूध.
मग तुला खाणार आहे तुला दूध?
थांब थांब अल्पिता.
थांब.
इथे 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 का?
ए
ए
हे बघ, मम्मा मम्मा.
ए यम्मी.
हवाय तसा हवाय व्हॅनिला. हा एक व्हॅनिला.
तुला आंबट देऊ ना, आंबट देऊ ना. कच्ची कैरी आहे ना.
तेव्हा मावशी तो घे, तो बा आला.
ये लो.
अंकल.
तेव्हा तेव्हा साली मग काय खाते? ए ए ए.
नको अरे ये.
काढा, इकडे तिकडे काढू नको.
देखो
ह्या सगळ्या लोकांनी हा अर्धा अर्धा फेकून दिलाय, आम्ही प्रॉपर.
फेकून दिलेला आम्ही खाल्लाय. आम्ही गोडला लवर आहोत.
ये देखो.
चौपाटीला यायचं म्हणजे गोळा खायचा सुख. एवढ्या एवढ्या थंडीत पण आम्ही
आधी ना
आधी व्हिडिओ बघ.
एवढ्या थंडीत पण आम्ही गोळा खातो.
वाह.
बस, घरी चाललो आहोत. तर कसा कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.
Bye bye, good night.
माझ्या चॅनलला लाईक, Share, subscribe करायला विसरू नका. बाय.